देवगड तालुक्यात कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेल्या खतांचे वाटप करण्यात आले. यात काही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांना या खतांचा तुटवडा भासत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीची कामं मोठ्या प्रमाणात रखडली जात आहेत. प्रसंगी खाजगी विक्रेते अधिक दराने या खतांची विक्री करत असून शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त असलेली खते लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावीत, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिलाय.
कृषी विभागात खतांचा तुटवडा आहे म्हणून आम्ही तहसीलदार देवगड आर जे पवार यांची आज भेट घेतलेली आहे. आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब असतील, जयेश नर असतील, नारकर असतील, हर्षा ठाकूर मॅडम असतील आणि सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयीची शेतकऱ्याविषयीचे हा जो खताचा तुटवडा आहे, म्हणजे भात शेती ही आता जवळजवळ झालेली आहे. आंब्याचा सीझन आहे, येत्या येत्या काळात जो आंब्याचा खताचा खताचा सीझन आहे तो पण आता आलेला आहे. आणि अशा असताना सुद्धा कृषी विभागाने जो सुफला असेल, व्ही ए पी असेल आणि अनेक खतं असतील, ही ह्यांचा तुटवडा या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या तुटवड्याचा आढावा कृषी विभागाने घेतला आहे का आणि ती खतं कधी उपलब्ध होतील हा आम्ही प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. येत्या आठ दिवसात जर ही खतं उपलब्ध नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलने या पुढच्या आठ दिवसात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण आठ दिवसानंतर जर खत मिळालं शेतकऱ्यांना तर त्याचा काही उपयोग राहणार नाही. त्यामुळे ह्या संदर्भातल्या बैठका घेणं खरं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांची जबाबदारी होती. मे महिन्यातच ही बैठक घेऊन सिंधुदुर्गामध्ये खतांचा, कारण मागच्या वर्षी पण आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता की बोगस खतं बोगस खतं विकली जातात आणि त्यामुळे खतांचा तुटवडा जो आहे तो आर्टिफिशियल केला जातो आणि मुद्दामून खाजगी विक्रेत्यांना याला संधी दिली जाते. त्यामुळे ह्याचा आढावा पालकमंत्र्यांनी घेणं खूप गरजेचा होता आणि तो आढावा न घेतल्यामुळे आज हा तुटवडा झालेला आहे.